नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचे उपवासाची रेसिपी, खमंग कुरकुरीत चटकदार, अगदी बघताच क्षणी करूशी वाटणारी आणि खायलाही तेवढीच रुचकर. आता त्याच्यासाठी काय लागणार आहे, शाबूचे तांदूळ. ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे छान कुरकुरीत होतोपर्यंत, अजिबात जळून द्यायचे नाही. मंद गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचे आहे. झटपट हलवत राहायचं आहे म्हणजे खरपूस भाजून होतात ते, आणि काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला घालायचे आहे वरीचे तांदूळ. ते एक वाटी आहे आणि शाबूचे तांदूळ त्याच वाटीने अर्धी वाटी आहे. असं दीड वाटीचं प्रमाण आहे आपलं. आता आपले वरीचे तांदूळसुद्धा खमंग खर खरपूस भाजून घ्यायचे आहे. ते सुद्धा झटपट हलवत राहायचं आहे, खाली लागून द्यायचं नाही, म्हणजे जळून द्यायचं नाही, नाहीतर त्या रेसिपीला करपट वास येतो. अशी कुरकुरीत झाल्यानंतर ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे ताटामध्ये आणि शेंगदाणे अर्धी वाटी आहे ते सुद्धा भाजून घ्यायचे. शेंगदाणे खमंग भाजल्यानंतर आपल्याला त्याच पॅनमध्ये दोन चमचेभर तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर मिरचीचा खरडा आहे हिरव्या, खरडा म्हणजे असं मोठं मोठं वाटलेलं आहे, बारीक पेस्ट केलेली नाही, ती सुद्धा परतून घ्यायची आहे. आणि एक बटाटा नॉर्मल छोटा मीडियम आकाराचा तो सोलून किसून घेतला आहे, तो सुद्धा घालायचा आहे. बटाट्यानी छान चव येते त्याला बटाट्यानी. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ चवीनुसार. आणि मी कढीपत्त्याची पानं कापून ठेवलेली आहे बारीक एकदम, ती सुद्धा घालायची आहे. कढीपत्त्याचा सुगंध एवढा सुंदर येतो त्या रेसिपीमध्ये, अगदी खायला भारीच लागतं ते. आता एक वाटी वरीचे तांदूळ आहेत, त्याच्यासाठी आपल्याला दोन वाट्याभर असं पाणी घालायचं आहे आणि उकळी घ्यायची आहे. आपल्याला वरीचे तांदूळ दळून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये आणि शाबू तांदूळ हे सुद्धा वाटून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. छान बारीक पावडर करायची, आपले पीठ असतात तसे. थोडंसं चाळून घ्यायचं जर मोठं मोठं राहिलं तर, नाहीतर एकदम थोडंसं क्रंची लागलं तरी पण त्या रेसिपीमध्ये भारीच चव येते. आता उकळी आल्यानंतर आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं वाफवायचं आहे. आपल्याला फक्त वरीच्या तांदळाचं पीठ घालायचं आहे, शाबू तांदळाचं पीठ घालायचं नाही. असं सगळं हलवल्यानंतर वाफ काढायची आहे त्याला, वरीच्या तांदळाच्या पिठाला, आणि मध्ये मध्ये चेक करायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं. आपण जशी तांदळाच्या पिठाची उकड करतो तसंच करून घ्यायचं आहे. पटकन होते, काही वेळ लागत नाही शिजायला, कारण आपण भाजून घेतलेले आहेत वरीचे तांदूळ. मैत्रिणींनो, उपवासाला अनेक पदार्थ आपण करतो, पण हा पदार्थ तुम्ही आदल्या दिवशी जरी करून ठेवला तरीसुद्धा दुसऱ्या दिवशीपर्यंत खमंग, खुसखुशीत आणि चटकदार, कुरकुरीत असा हा पदार्थ राहू शकतो. मुलांना तर डब्यातसुद्धा देऊ शकता. आता झालेलं आहे पहा, असं चेक करायचं बोटानी. चिकट जास्त लागलं तर परत थोडीशी वाफ घ्यायची आहे आणि नंतर परत हलवून आपण परतून घ्यायचं आहे. आता झालेलं आहे आपलं पीठ, छान शिजलेलं आहे, मऊ लुसलुशीत. एक ताट घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला वरीच्या तांदळाचं पीठ आपण उकड घेतलेलं काढून घ्यायचं आहे. आता काढून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं थंड करून घेऊ, गरम आहे. सगळं व्यवस्थित असं पसरवायचं आहे, म्हणजे पटकन थंड होतं ते. चमच्याने म्हणजे कलत्यानेच करायचं आहे. आता आपलं थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे शाबूच्या तांदळाचं पीठ, जे आपण भाजून घेतले होतं त्याचं पीठ करून घेतलंय, ते असं थोडं थोडं घालत राहायचं आहे. शेंगदाण्याचा कुटही करून घेतला आहे, तो सुद्धा थोडा थोडा घालून आपल्याला मळायचा आहे.
ज्याप्रमाणे आपण सगळं असं थोडं थोडं घालून मळतो तो आपल्याला अंदाज येतो, पण मैत्रिणींनो हा अंदाज आपला व्यवस्थित आहे. सगळंच साबू तांदळाचं पीठ लागणार आहे आणि आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे तो सुद्धा त्याच्यात सगळा लागणार आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे. छान हाताने आपण जसं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं आहे. पहा मैत्रिणींनो, अशा रेसिपी तुम्हाला आवडली वीस उपवासाची तर नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण बघा तरच तुम्हाला कळेल का काय हे बनणार आहे. खमंग कुरकुरीत रेसिपी होणार आहे. डब्यात स्टोअर करून ठेवली तर तुम्ही ही कितीही दिवस खाऊ शकता, अशी रेसिपी होणार आहे. आता थोडंसं उरलेलं पीठ आहे ते सुद्धा मी घालून घेतलेलं आहे आणि परत आपण मळून छान घेतलेलं आहे. आता आपल्याला पाहिजे तसं पीठ झालेलं आहे. थोडंसं आता हाताने गोल गोल करायचं आहे आणि जसं आपण सिलेंडरचा आकार देतो त्याप्रमाणे आपण शेप द्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुम्ही कोणत्याही आकाराचा शेप देऊ शकता, गोलसुद्धा ठेवू शकता, असा सिलेंडर आकारसुद्धा देऊ शकता किंवा तुम्ही चपटा आपली पुरी करतो, कटलेट करतो त्याप्रमाणे सुद्धा याचा आकार करू शकता. तुम्हाला जसा आवडेल तसा करू शकता, तेवढीच खमंग कुरकुरीत होणार आहे. आता आपण सगळे करून घेऊ आणि नंतर पहा झालेले आहेत माझे करून असे सगळे व्यवस्थित. काहीही वेळ लागत नाही, पटकन हे असं बनवून होतं आणि दिसायलाही सुंदर दिसतं ते. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला असं एक एक सोडायचं आहे आणि तेल एकदम गरम करायचं आहे, थंड ठेवायचं नाही. आणि घातल्यानंतर ह्या बुडबुड्या आल्यानंतर त्या बुडबुड्या कमी झाल्यानंतर आपण गॅस कमी करायचा आहे आणि खरपूस अशा भाजून म्हणजे तळून घ्यायच्या आहेत. इतक्या सुंदर लागतात का आपण चहाबरोबर पण खाऊ शकतो, चटणीबरोबर खाऊ शकतो, मुलांना सॉसबरोबर सुद्धा तुम्ही ही रेसिपी देऊ शकता आणि उपवासाला सुद्धा खाऊ शकता. मैत्रिणींनो, नक्कीच करून पहा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा ही रेसिपी शेअर करा, त्यांना पण तेवढीच आवडेल. आणि जर आवडली तर मला कमेंटमध्ये जरूर कळवायला सांगा का माझी रेसिपी कशी वाटली. मैत्रिणींनो, बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिलाय तर खरंच तुम्हाला आवडलंच असेल माझी ही रेसिपी, तर नक्कीच रंजना किचनला सबस्क्राईब करा. आता आपण सगळे तळून घ्यायचे आहे, तेवढेच छान खरपूस असे. तळायला सुद्धा मैत्रिणींनो वेळ लागत नाही अशी रेसिपी आहे. आता आपण झालेले आहे आणि ताटामध्ये काढून घेतलेला आहे. इतकी कुरकुरीत होते का आतमध्ये छान जाळीदार असे होतात ते. दाताखाली आलं का छान आपल्याला कुरकुरीतपणा जाणवतो. अशी छान रेसिपी होते, नक्की करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला कशी वाटली. दिसायला तर सुंदर झालेलीच आहे, पण खायलाही तेवढीच सुंदर लागणारी आपली उपवासाचे कटलेट म्हणा किंवा अशी रोल म्हणा, काही नाव देऊ शकता. जर तुम्हाला काही वाटलं तर तुम्हीसुद्धा मला सांगू शकता याला काय म्हणायचं. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या रेसिपीत. Bye. Swasthyam Ayurvedic centre, Virar west, Panchakarma centre. नक्कीच तुमचा समाज.